हिंदुस्थानी भाऊ उर्फ विकास पाठक बघा कोल्हापूरकरांना काय म्हणत आहे, काय खाण्यास सांगत आहे. याची एवढी लायकी कव्हापासून झाली? याला डोक्यावर कुणी घेतलं? कोल्हापूरकरांनो, समस्त हिंदूंनो लक्षात ठेवा, फक्त कोल्हापूरच्या नव्हे तर महाराष्ट्रातील समस्त हिंदूंना आव्हान आहे, तुम्ही यांना डोक्यावर का घेतलं? आज हा स्वतःला सनातनी समजत आहे, हा अंबानीला सनातनी समजत आहे, म्हणून अंबानीचा सपोर्टमध्ये आहे. आणि ज्या माधुरी हत्तीसाठी कोल्हापूरकर रडत आहेत, वेदना होत आहेत, त्यांच्या वेदना ह्या अंतर्मनाच्या वेदना आहेत, त्यांच्या वेदना हा जिव्हाळा आहे, प्रेम आहे, संस्कृती आहे, धर्म आहे. परंतु लक्षात ठेवा, आता सनातनी विरुद्ध हिंदू हा जो वाद आहे, सनातनी शब्द हा पवित्र आहे, अत्यंत चांगला आहे. सनातन म्हणजे इटर्नल ट्रूथ, शाश्वत सत्य. या जगामध्ये जे सत्य आहे ते सनातन आहे. आणि सनातन हा शब्द बौद्ध धर्मामध्ये सुद्धा आहे. सनातन हा पवित्र शब्द आहे, परंतु या लोकांनी बदनाम केलेला आहे. विकास पाठक सारख्या लोकांनी सनातनी हा शब्द बदनाम केलेला आहे. सनातन सारख्या संस्थांनी सनातनी हा शब्द बदनाम केलेला आहे. धीरेंद्र शास्त्री सारख्या पाखंडींनी सनातन हा शब्द बदनाम केलेला आहे. लक्षात ठेवा, आज हे तुमच्या डोक्यावर बसलेले आहेत, बहुजनांच्या हिंदूंच्या डोक्यावर बसलेले आहेत. परंतु हिंदूंनो, तुम्ही कधी डोळे उघडणार आहात? ज्या कोल्हापूरच्या मातीमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज होऊन गेले, त्या मातीला प्रेरणा मानणारे कोल्हापूरकर आहेत. लक्षात ठेवा, त्या मातीचा गंध कोल्हापूरकरांना आहे आणि त्या कोल्हापूरकरांना हा चॅलेंज देतो आहे. याची लायकी काय? हा तुपकट आहे, त्याचं नाव विकास पाठक आहे. लक्षात ठेवा, हा तुपकट आहे, याच्यामध्ये दम नाही. परंतु असल्या असल्या बोल घेवड्या ज्याच्यामध्ये दम नाही, जो फुसका बार आहे, अशा लोकांना आपण डोक्यावर घेतो. आपण नेमका आपला आदर्श कोणाला मानायला पाहिजे? तरुणांनो ऐका, युवकांनो ऐका, आदर्श हा आपला मर्द असला पाहिजे. लक्षात ठेवा, आदर्श हा आपला निडर माणूस असला पाहिजे. असले पुळचट तुपकट आदर्श तुमचं कदापिही भलं करणार नाहीत. मित्रांनो, हा विकास पाठक याच्यावर व्हिडिओ बनवावा एवढी याची लायकी नाही. परंतु काय असतं माहिती आहे का, हे लोक विनाकारण डोक्यावर बसतात, आपलेच लोक यांना डोक्यावर घेण्याचं काम करतात. त्यावेळेस यांना यांची लायकी दाखवून देणं सुद्धा गरजेचं असतं. नाहीतर समाज, लक्षात ठेवा, समाज आपला समाज हा भोळा आहे. सर्वसामान्य हिंदू समाज हा भोळा आहे आणि या भोळेपणाचा फायदा अनेक जण घेतात. लक्षात ठेवा, अशांना बळी पडू नका.
तुम्ही हिंदूंना आव्हान आहे, अशा पाठक बिटक वाल्यांना बळी पडू नका. हे लोक कदापिही हिंदूंचे होणार नाहीत. सर्वसामान्य हिंदूंना फक्त यांना वापरायचं आहे, गुलाम करायचं आहे. यांचं राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक वर्चस्व निर्माण करून तुम्ही फक्त त्यांना फॉलो केलं पाहिजे, त्यांच्या पाठीमागं चाललं पाहिजे, त्यांच्या हो मध्ये हो मिसळलं पाहिजे, त्यांचं गुलाम म्हणून जगलं पाहिजे. एवढ्यासाठी ते तुम्हाला हिंदू हिंदू करत असतात. वास्तविक ते स्वतःला कदापिही हिंदू म्हणून घेत नाहीत. त्यामुळेच त्यांनी आता परत, मी तुम्हाला परत सांगतोय, सनातन शब्द पवित्र आहे, परंतु या लोकांनी सनातन शब्द बदनाम केलेला आहे आणि यांच्या दृष्टिकोनातून सनातनी थोडा वेगळा आहे, लक्षात ठेवा. यांच्या दृष्टीने सनातन म्हणजे ते जे म्हणतील तेच सत्य, म्हणजे हे मनुवादी म्हणतील तेच सत्य, म्हणजे मनुस्मृतीमध्ये जे लिहिलेलं आहे तेच सत्य, म्हणजे खोट्याला सत्य मानणारे हे सनातनी आहेत. या अर्थाने हे सनातनी आहेत. हिंदूंनो ओळखा, आपले विरोधक कोण आहेत, आपले दुश्मन कोण आहेत, आपल्याला गुलाम कोण करणारे कोण आहेत, हे हिंदूंनी ओळखणं गरजेचं आहे. बाकी या विकास पाठकला उत्तर देण्या इतपत याची लायकी नाही, योग्यता नाही, लक्षात ठेवा. हा एकदम इतक्या खालच्या लेवलचा माणूस आहे, याच्यावर भाष्य करण्या इतपत सुद्धा याची लायकी नाही. त्यामुळे तुर्तास पूर्णविराम. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.